आदिवासी पारधी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासंदर्भात माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना निवेदन सादर केलं. महामहिम राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे महाराष्ट्रातील आदिवासी पारधी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याकामी निवेदन देण्यात आलं. या संदर्भात भाजपा अनुसूचित जमाती मोर्चा प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांचा दिल्ली दरबारी पाठपुरावा सुरू आहे. दिनांक अठरा ऑगस्ट रोजी राजधानी नवी दिल्ली येथील राष्ट्रपती कार्यालयाकडून संपूर्ण भारतातून निवडक छप्पन्न लोकांना निमंत्रित करण्यात आलं होतं. यामध्ये महाराष्ट्रातून प्रामुख्यानं भाजपा अनुसूचित जमाती मोर्चा प्रदेश कार्यकारिणी सदस्या तथा माजी नगरसेविका राजश्री चव्हाण, भाजपा अनुसूचित जमाती मोर्चा प्रदेश उपाध्यक्षा कोमल चव्हाण, भाजपा अनुसूचित जमाती मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष ज्ञानेश्वर भोसले यांना निमंत्रित करण्यात आलं होतं. माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांनी महाराष्ट्रातील आदिवासी पारधी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी विविध मागण्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे लेखी स्वरूपात निवेदन देऊन केले आहेत. या सर्व मागण्या मान्य केल्यास आदिवासी पारधी समाज मुख्य प्रवाहात शंभर टक्के येईल असा विश्वास माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्यासमोर व्यक्त केला.